नमस्कार, बाप्पाच्या प्रसादासाठी आज आपण वेगवेगळे तीन पदार्थ बनवतो आहे. तर सर्वात आधी आज आपण तळणीचे छान खुसखुशीत बिस्किटासारखे मस्त खुसखुशीत आणि भरपूर दिवस टिकणारे मोदक कसे तयार करायचे ते पाहूया. तर सर्वात आधी मोदकाचं सारण बनवायचं आहे. यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे एवढा रवा घातला. रवा बारीक आहे, अगदी बारीक रवा घ्यायचा आणि हा रवा छान मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मिनिटभर रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये मी काही सुके मेवे घालते आहे. तर इथे मी काजू, बदाम, किशमिश, चारोळी आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे. इथे सुके मेवे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असतील तर घाला, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. आता मिनिटभर हे सुके मेवेसुद्धा रव्यासोबत छान भाजून घेतले आणि यामध्ये मी आता दोन कप एवढा हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर खोबऱ्याचा किससुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. छान असं हे सारण भाजून घेतल्यामुळे या सारणाला मस्त अशी खमंग चव येते, शिवाय हे जास्त दिवससुद्धा टिकतं. आता यामध्ये आपण चवीसाठी वेलची आणि जायफळची पूडसुद्धा घालून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे सर्व साहित्य भाजून झालंय, गॅस बंद करते. आता भाजून घेतलेलं हे सर्व साहित्य एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये किंवा एखाद्या परातामध्ये घालायचं आहे. पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. जेव्हा हे सारण गरम असेल लगेच त्यामध्ये साखर घालू नका, नाहीतर पिठी साखरेचं पाणी होईल आणि हे जे सारण आहे हे मोदकामध्ये भरल्यानंतर कडक होईल. आता यामध्ये मी अर्धा कप एवढी पिठी साखर घातलेली आहे. आपण हे सर्व साहित्य भाजत असताना तुपाचा अजिबात वापर केलेला नाही, दुधाचाही वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हे जे सारण आहे हे महिनाभरपर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि हे मोदकसुद्धा त्यामुळे खूप जास्त दिवसपर्यंत छान टिकतात. आता मोदकाची खुसखुशीत पारी तयार करण्यासाठी इथे मी एक कप एवढा मैदा घेतलेला आहे. त्यानंतर पाव कप एवढा आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा अगदी बारीक घ्यायचा आहे, जो आपण सारणामध्ये घातलेला आहे तसाच बारीक रवा आपल्याला इथे पारीसाठी सुद्धा वापरायचा आहे. आता आपल्या चवीप्रमाणे या पिठामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे. त्यानंतर इथे हा जो चमचा आहे या चमच्याने मोजून मी चार ते पाच चमचे तूप थोडं हलकंच असं गरम करून घेतलेलं आहे आणि हे गरम तूप आपल्याला या मैद्यामध्ये घालायचं आहे. तर खूप जास्त असं कडकडीत गरम नाही, फक्त थोडं वितळून घेतलेलं आहे. आणि आता हे तूप आपल्याला या मैद्यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे, छान चोळून घ्यायचं आहे. या तुपामुळे आपली जी ही पारी आहे मोदकाची ही छान खुसखुशीत बनून तयार होते. हातामध्ये पकडल्यानंतर या पिठाचा छान असा गोळा तयार होतो, म्हणजे मोहन अगदी परफेक्ट आहे. आणि आता इथे पाणी घालत हा मैदा व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर मैदा भिजवत असताना खूप जास्त ढिला भिजवू नका, थोडा घट्ट असा भिजवायचा आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. तर इथे गार पाणीच मी वापरलेलं आहे आणि आता पीठ भिजवून झालेलं आहे. आता पाच ते दहा मिनटं आपण हे झाकून ठेवूया. पाच ते दहा मिनटं झालेली आहे आणि मैदा छान इथे सेट झालेला आहे. आता व्यवस्थित एकदा छान मळून घ्यायचं आहे हे सर्व पीठ आणि पेढ्याच्या आकाराचे असे गोळे तयार करायचे आहे. जसा तुम्हाला मोदक हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याची एक पुरी किंवा पारी लाटून घ्यायची आहे. तर खूप जास्त जर ढिला भिजवला मैदा तर त्याचा शेप बिघडतो, हवा तसा आकार येत नाही. आणि आता कडेला इथे मी पाणी लावून घेते. पाणी किंवा तुम्ही तो इथे दूधसुद्धा लावू शकता, परंतु पाणी लावल्यामुळे जास्त दिवस हे मोदक टिकून राहतात, यांना वास येत नाही. आता कडेला असं पाणी लावून घेतल्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. तर इथे साधारण दोन चमचे मी हे सारण भरते आहे. मोदक किती छोटा मोठा हवा तुम्हाला त्यानुसार इथे सारण आणि ही पारी लाटून घ्यायची आहे. आता या पद्धतीने आपल्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे मोदकाला. आपण जशा साळीच्या मिऱ्या घेतो त्याच पद्धतीने आपण कडेला पाणी लावून घेतलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित हा मैदा चिटकून राहतो आणि तळताना मोदक फुटत नाही. यासाठी आपण इथे पाणी लावलेलं आहे. आणि आता व्यवस्थित असा सर्व कडा एका ठिकाणी गोळा करायचे आहे आणि वरच्या साईडने बंद करायचे आहे. जास्तीचं जे हे पीठ आहे हे काढून घेऊया आणि वरसुद्धा पुन्हा थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे जे आहे टोकं हे जुळून जातील आणि तेलामध्ये फुटणार नाही. आता याच पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. अगदी छान सुंदर सुबक असा हा मोदक बनवून तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने इथे सर्व मोदक मी असे भरून तयार करून घेतलेले आहे. आता मोदक आपल्याला तळायचे आहे, तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता या तेलामध्ये मावतील तेवढेच मोदक आपल्याला कढईमध्ये सोडायचे. खूप जास्त गर्दी करायची नाही आणि मोदक तळत असताना अगदी मंद आचेवर तळायचे, म्हणजे ते छान तळले जातात आणि पारी अगदी मस्त अशी खुसखुशीत तयार होते. शिवाय मोदक जास्त दिवसपर्यंत टिकतात, ते मऊ होत नाही आणि त्याला तेल चढत नाही. जर गॅसची फ्लेम फुल केली तर मोदक तळला जातो, परंतु हवा तसा तो खुसखुशीत होत नाही आणि तेलामधून बाहेर काढल्यावर काही तासामध्येच तो अगदी नरम पडून जातो आणि त्याला तेलसुद्धा सुटतं. आता इथे असंच मंद मंद आचेवर मी सर्व मोदक छान तळून घेतलेले आहे.
आणि इथे छानपैकी असे हे मस्त बिस्किटासारखे खुसखुशीत जास्त दिवस टिकणारे मोदक बनून तयार झालेले आहे. आता आपण इथे बेसनाचे लाडू बनवतो आहे, तर लाडू आपण बिना पाकाचे बनवतो आहे. बिना पाकाचे बेसनाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची ही डाळ आपल्याला अगदी मंद आचेवर छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. कढईमध्ये ही डाळ मी घातलेली आहे आणि मंद मंद आचेवर आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे डाळ. डाळ छान भाजून झालेली आहे, मी परातामध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता जी मागच्या बाजूला डाळ आहे ती कच्ची आहे आणि समोर जी डाळ आहे ती भाजलेली आहे. दोघांमधला जो फरक आहे तो तुम्ही इथे पाहू शकता. अशीच आणि एवढीच डाळ आपल्याला भाजायची आहे, खूप जास्त चटके बसू द्यायचे नाही. आता या भाजलेल्या डाळीचं मी पीठ दळून आणलेलं आहे आणि आता हे पीठ आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर एका जाडबुडाच्या कढईमध्ये मी एक वाटी अगदी गच्च भरून एवढं तूप घेतलेलं आहे. तर शुद्ध तूप मी घेतलेलं आहे. सर्वात आधी यामध्ये एक छोटी वाटी भरून रवा आधी भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर भाजलेल्या डाळीचं पीठ दळून आणलेलं आहे, ते पीठ पूर्ण इथे घातलेलं आहे. तर हे डाळीचं पीठ आपल्याला अगदी बारीक असं दळायचं आहे आणि व्यवस्थित तूप सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये काजू बदामचे काप आहेत केलेले ते सुद्धा घालून घेतलेले आहे. हे काजू बदामचे काप घालणं सुद्धा ऑप्शनल आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता अगदी मंद मंद आचेवर तुपामध्ये हे चणा डाळीचं पीठ भाजल्यानंतर याला छान सुवाससुद्धा दरवळतो आहे घरात आणि तूपसुद्धा खूप छान सुटलेलं आहे. आता भाजून घेतलेलं हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पूर्णपणे हे पीठ गार होऊ द्यायचं आहे. तुपामध्ये असंच आपल्याला सहा ते सात तास हे मुरत ठेवायचं आहे आणि नंतर आपण याचे लाडू वळायला घेणार आहोत. तर आता इथे हे पीठ मुरत सहा ते सात तास झालेले आहे. पीठ पूर्णपणे गार झालेलं आहे. एका पसरट भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. गरम असताना लगेच यामध्ये साखर घालायची नाही, नाहीतर त्या साखरेचं पाणी होतं. आता इथे साखर घालायची आहे, तर जेवढं हे पीठ होतं तेवढीच इथे साखर घालायची आहे. म्हणजे डाळीच्या बरोबरीनेच इथे मी साखर घेतलेली आहे. अर्धा किलो डाळ होती तर अर्धा किलो इथे पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर इथे थोड्या साखरेमध्ये वेलची जायफळ इथे मी मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेतलेलं होतं, ते सुद्धा चवीसाठी घातलेलं आहे. व्यवस्थित यामध्ये साखर आपल्याला अशी मिक्स करायची आहे. मस्त इथे आता हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे आणि याचे छोटे छोटे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. आता यावर सजावट म्हणून तुम्ही सुक्या मेवाचे काप लावू शकता. या पद्धतीने इथे बिना पाकाचे अगदी झटपट असे हे चना डाळीचे लाडू किंवा बेसनाचे लाडू बनून तयार झालेले आहेत.
आणि आता आपण तिसरी रेसिपी बनवतो आहे. तर मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. तर शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी दोन कप मैदा आधीच चाळणीमध्ये काढलेला आहे आणि आता हा तिसरा कप मैद्याचा भरलेला आहे, तो सुद्धा मी चाळणीत काढून घेतला आहे. तर इथे टोटल तीन कप मैदा मी चाळणीमध्ये घेतलेला आहे. आता हा मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. चाळल्यामुळे यातला जो काही कचरा आहे तोही निघून जातो आणि मैदा छान हलका होतो, यातल्या गाठीसुद्धा मुरून जातात. त्यानंतर इथे रवा घेतलेला आहे. तर अगदी बारीक असा हा रवा आहे, जो आपण लाडूसाठी वापरतो तो रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर दोन चमचे इथे मी हा रवा घातलेला आहे. रव्यामुळे हे जे शंकरपाळी आहेत ते अगदी खुसखुशीत तयार होतात, मस्त बिस्किटासारखे तयार होतात. आता यामध्येच आपण चवीसाठी थोडं मीठसुद्धा घालून घ्यायचं. त्यानंतर इथे मोहनासाठी मी अर्धा कप एवढं तूप घेतलेलं आहे. तर हे तूप थिजलेलं आहे, हे आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने किंवा ज्या कपाने तुम्ही मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीच्या किंवा कपाच्या साहाय्याने तुम्हाला तूपसुद्धा घ्यायचं आहे. तूप गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे साखरेचं सुद्धा मिश्रण तयार करून घेऊया. इथे अर्धा कप मी साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने मोजून अर्धा कप एवढं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आणि साखरसुद्धा आपल्याला मिक्स करायचं आहे आणि फक्त साखर विरघळेल वितळेल एवढंच आपल्याला हे मिश्रण गरम करायचं आहे. उकळी वगैरे आणायची नाही, फक्त साखर विरघळू द्यायची आहे. आता हे दूध आणि साखर छान गरम झालेलं आहे, साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. गॅस मी इथे बंद करून घेतला. तूपसुद्धा छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे कडकडीत तूप आपल्याला या मैद्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, तूप अगदी छान गरम असल्यामुळे यावर असा फेस आलेला आहे आणि असंच तूप आपल्याला शंकरपाळ्यांसाठी हवं आहे. यामुळे शंकरपाळी खूप छान खुसखुशीत बनून तयार होतात. तुपाचं मोहन जे आहे ते परफेक्ट असायला हवं, नाहीतर तूप जास्त झालं तर शंकरपाळी तेलामध्ये तळताना विरघळतात. आता तूप गरम होतं म्हणून आधी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिनिटभरानंतर थोडं गार झाल्यानंतर तुम्ही हाताने मिक्स करून घेऊ शकता. आता व्यवस्थित मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला लागेल असं आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. हातामध्ये असा गोळा तयार होतोय पिठाचा, म्हणजे मोहन अगदी परफेक्ट आहे. आणि आता दूध आणि साखरेचं हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थोडं थोडं घालून हा मैदा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. आता भिजवत असताना जर हे सर्व जे मिश्रण आहे हे सं संपलं आणि तुम्हाला वाटत असेल की हा पिठाचा गोळा अजून खूप कडक आहे, तर अशा वेळेला तुम्ही थोडा पाण्याचा किंवा दुधाचा हात घेऊन पीठ थोडं सैलसर करू शकता. परंतु हा गोळा आपल्याला थोडा कडकच भिजवायचा आहे. खूप जास्त मऊ भिजवला तर शंकरपाळ्यांचा आकारसुद्धा बिघडतो आणि त्यावर छान हवे तसे लेअर येत नाही. आता पीठ भिजवून झालेलं आहे. आता हे जे मिश्रणाचं भांडं खाली झालेलं आहे हेच मी आता यावर असं उलटं ठेवलेलं आहे आणि आपल्याला दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेली आहे आणि आपण आता शंकरपाळे करून घेऊया. तर इथे पीठ थोडं कडक झालेलं आहे, कारण यामध्ये जे घातलेलं तूप आहे ते थिजल्यानंतर हे पीठ थोडं कडक होतं, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे पीठ हाताने असं मळून घ्यायचं आहे. आता पिठाचे मी दोन भाग करून घेतलेले आहे. एका भागाचे आपल्याला शंकरपाळे लाटून घ्यायचे आहे, तोपर्यंत हा जो दुसरा पिठाचा गोळा शिल्लक आहे तो आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो कडक होत नाही. आणि आता आपल्याला आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने हलक्या हलक्या हाताने ही अशी एक पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला शंकरपाळी किती जाड बारीक हवे त्यानुसार सुद्धा तुम्ही ही पोळी लाटून घेऊ शकता. आता ही पोळी मी अशी लाटून घेतलेली आहे आणि सुरीच्या साहाय्याने आजूबाजूला ज्या कडा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने हे बघा, तुम्ही इथे पोळी बघू शकता. मध्यम जाडीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता हव्या त्या आकारामध्ये इथे शंकरपाळी कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकाराचेच शंकरपाळी कट करून घेते आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही इथे डायमंड शेपचे शंकरपाळीसुद्धा कट करू शकता किंवा मार्केटमध्ये वेगवेगळे शेप मिळतात त्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही इथे शंकरपाळे कट करून घेऊ शकता. आणि आता इथे छान हे शंकरपाळे कट करून झालेले आहे. शंकरपाळे तळण्यासाठी इथे गॅसवर कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. तेलाचं तापमान खूप जास्त गरम नको किंवा खूप जास्त गारही नको. पिठाचा गोळा घातल्यानंतर तो हळूच असा वर आला की असंच तेलामध्ये आपल्याला हे शंकरपाळे छान तळून घ्यायचे आहे. शंकरपाळे तळत असताना गॅसची फ्लेम खूप जास्त फुल करायची नाही. अगदी मंद मंद आचेवर छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि शंकरपाळी इथे तळून झालेली आहेत. तर खूप जास्त डार्क शंकरपाळी आपल्याला तळायची नाही, कारण बाहेर काढल्यानंतर जोपर्यंत शंकरपाळी गार होतात तोपर्यंतसुद्धा ती थोडी डार्क होतातच, त्यामुळे आधीच खूप डार्क तळायची नाही. आणि आता इथे मस्त हे खुसखुशीत शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.